बस्तवाड अक्कीवाड मार्गावर महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर पलटी होऊन मोठी दुर्घटना. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सततधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील बस्तवाड गावाला चौबाजूने महापुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. अशातच गावाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी गावातील काही नागरिक बस्तवाड अक्कीवाड मार्गावरून ट्रॅक्टरमधून विद्युत पंप सुरू करण्यासाठी 8 जण प्रवास करत होते. पुराच्या पाण्यात अचानक ट्रॅक्टर उलटला. ट्रॅक्टरमध्ये बसलेले 8ही लोक पाण्यात बुडाले. दुर्घटनास्थळी प्रशासनाने शोधमोहीम सुरू केली असता NDRFचे पथक आणि परिसरातील नागरिक यांचे मदतकार्य युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. दोघांना वाचवण्यात यश आले. तिघेजण पोहत जाऊन सुखरूप दुसऱ्या किनाऱ्यावर पोहोचले. बुडालेल्या तिघांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. वाचलेले तिघेजण यांच्या नाकातोंडात पाणी गेल्यामुळे त्यांना रुग्णालयात उपचारासाठी तातडीने दाखल करण्यात आले. दुर्घटनेतून वाचलेले सरपंचपती सुहास पाटील, रोहिदास माने, श्रेणिक चौगले, अरुण कोथळे, अण्णासाहेब हसुरे अशी यांची नावे आहेत. या परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. या घटनेमुळे अक्कीवाड बस्तवाड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.